नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, खरीप 2024 पीक विमा वाटप जमा झालेला आहे. तर मित्रांनो, त्याची यादीसुद्धा प्रथम आपल्या चॅनलवर आलेली आहे. तर मित्रांनो, ती यादी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पुणे जिल्ह्यातील खरीप पीक विमा 2024 हा 25% वाटप झालेला आहे. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये सुद्धा 25% वाटप होणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील 25% खरीप पीक विमा वाटप होणार आहे. तर सातारा जिल्ह्यामध्ये देखील 25% पीक विमा वाटप होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील 25% पीक विमा वाटप होणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये देखील 25% अग्रिम वाटप होणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये देखील 25% अग्रिम वाटप होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा 25% अग्रिम जमा होणार आहे. तर मित्रांनो, धुळे जिल्ह्यामध्ये देखील 25% अग्रिम वाटप होणार आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये देखील 25% अग्रिम वाटप होणार आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये देखील 25% अग्रिम वाटप होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात देखील 25% अग्रिम वाटप होणार आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये देखील 25% अग्रिम वाटप होणार आहे. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये देखील 25% अग्रिम वाटप होणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील 25% अग्रिम जमा होणार आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यात देखील 25% अग्रिम वाटप होणार आहे. बीड जिल्ह्यात देखील 25% अग्रिम वाटप होणार आहे. जळगाव जिल्ह्यात देखील 25% अग्रिम जमा होणार आहे. नागपूर जिल्ह्यात देखील 25% अग्रिम जमा होणार आहे. जालना जिल्ह्यात देखील 25% अग्रिम वाटप होणार आहे. तर मित्रांनो, अग्रिम नेमका कधीपासून तुमच्या खात्यावर जमा होणार आहे ते देखील सांगणार आहे. तर मित्रांनो, 2 ते 3 तारखेपासून हा 25% अग्रिम तुमच्या खात्यावरती जमा करण्याचे आदेश आता कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा हा मिळालेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.